उतर हो पुढं, तेवढं तेवढं लय पाटापाट येईल घर आलं की पुढं. ओ मामा, ओ मामी, या बाहेर.
काय झालं?
हं, जरा ये बॅग आणि घ्या पोरगी तुमच्या तुमच्याकडं.
काय झालंय तरी एवढं बाई?
काय झालंय?
बरं या की बसा तरी, बघू नंतर काय झालं ते तरी.
मला नाही येत तुमच्या दारात. ही पोरगी राहू द्या फक्त, मी चाललो माझ्या घरी.
अ, संदीपराव काय झालं काय?
अहो,
हा
सांगाय तयार नाही काय नाही.
विचारा ना तुमच्याच पोरीला.
काय झालं ग बाई?
काय नाही ते तुम्हालाच माहिती आहे. हो त्यांना विचारा काय असेल काय नाही ती.
मला ह्यांच्या घरातलं कुठं काय माहिती बाबा आता.
अगं पण अ, संदीपराव झालंय काय सांगून टाका
नाही ना,
मला
आपलं.
आमच्या घरात लक्ष कोणाचं आहे मग?
लक्ष
कोणाचं आहे आमच्या घरात लक्ष? जरा तुमच्या घरात काम बघत जा ना जरा, का आमच्याच घरात लक्ष ठेवता सगळं?
दाजी काय झालं?
अहो काय कामच नाही अजिबातच. उठलं की सुटलं फोनवरच आहे कायम. कोणाचा फोन असतो?
काय
कोणाचा असतो म्हणजे मी इकडे तुम्हालाच फोन करते आणि यांना वाटतं मी फोनच नाही करायला पाहिजे.
मग काय झालं?
अच्छा अशी भानगड आहे होय म्हणजे. हा हा आलं लक्षात माझ्या. म्हणजे तुम्ही फोनवर असता होय त्याच्या, आणि तू हिला फोन करीत असती का सारखं?
वैष्णवी होय, तास काय तास ही काय म्हणते ते?
काही झालं की आहेच फोन, आहेच फोन चालू.
तास आणि तास फोनवर तुम्ही बोलता काय? मग ते- तू ह्याला ह्यालाच फोन करीत असता तुम्ही?
अहो अहो मी तुम्हाला मगाशीच फोन केला, फोन नाही उचलला तुम्ही.
हा ना, आम्ही गाडी होतो म्हणून नाही उचलता आला.
तुला डोक्याचा बाग पीक काय आहे का नाही? ही काय विषय चाललाय यांचा? ती म्हणते सतरा वेळा फोन करून तिला तुम्ही कामधंदा करून करून देता का नाही? तू लावायचं एक तास, तिने एक तास,
अहो
आता काय झालं लेकराला फोन केला तर?
ना
इतका फोन असतो का मग? यांच्या काय कामधंदे नाहीत काय?
नाही नाही काय अडचण नाही. माझं म्हणणं ना इथं ठेवा ना तिला, कशाला माझ्या घरी पाठीत आहे?
अहो काय जाय बाबा, तुम्ही पण काही बोलायला लागलात.
हो बघा ना नाही काय विषय आहे तुमचा.
म्हणजे माहेरून फोन गेला का प्रॉब्लेम तुम्हाला?
थांब थांब एक मिनिट. का काय बोलायचं असतं तुला एवढं?
मला कुठं आईन तेच बोलतात माझ्यासोबत.
तुम्ही काय फोन देत असता याला?
कोणाला?
यांना फोन
ती काय आता बारीक राहिली वय फोन न द्यायला तिला.
मग काय तर.
काय? अहो तिचा संसार तिला करू द्या ना, तुझं काय काम असतं?
अहो काल साड्या आणल्या होत्या, तेवढं फक्त दाखवायला फोन केलता. तर आम्ही काय चोवीस घंटे बोलत बसतो का?
तुझ्या साड्या ती बघून ती स्वतः पॅन्ट शर्ट घालती, तुला ती लक्षात येत नाही. तुझ्या साड्या बघून काय करायचं तिला?
पण त्यांची चॉईस चांगली म्हणून तेच विचारत होते ना.
ऐक मी काय म्हणतोय, काय विचारच नको तिला, इथं ठेवा ना तुमच्या घरी.
तुझं काय काम असतं? काय बोलायचं असतं यांच्याबरोबर? तुला मनान कळत नाही का किती बोला यांच्याबरोबर?
आता त्यांना काळजी वाटते म्हणून ते करतात फोन.
तू जर ह्यांच्यावरच बोलत रे, ह्यांना वेळ नाही दिली काय करायचं मग? ही अशी तापणार ना. तू घरात स्वयंपाक नीट करीत, मला पहिलंच माहिती तुझी सवय कसली.
अहो दहा दिवस झाले मी माझ्या हाताने करून खातोय.
सगळे कसले करते मी
इथपर्यंत वेळ आणली का?
मग काय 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 काम करते विचारवर तिला.
काम करते.
बरं माहेराला येताना ही गाडी वाहतात, तू कपडे तरी साडी घालून नाही बा का?
मी येतच होते, हे आहे तसं घेऊन आले मला.
हा तू तर बोलणारच, तुला तेवढंच पाहिजे माझ्या लेकराला बोलायला.
काय तात्या, हो तात्या,
हा.
सावत्र सावत्र.
समजून सांगा बरं का.
ऐ जरा दमाने घ्या ना तुमचं.
हा मग
सावत्र इथं इथं सावत्रच काय विषय काढायचा संबंध आहे?
हा
मग माझ्या लेकराला कसं बोलायला लागलं?
किती बोलायचं कळत पाहिजे ना.
हा मग समजून सांगायचं सोडून जावे बापाला समजून सांगायचं तर तिलाच लागलं वाढायला.
ही कळतं का खायला घालायचं कळतं का त्यांना?
हम्म, खायला घालायचं कळतं का? घालेल
लगेच कपड्यावर
आणि
ना मग.
आले.
तू तर काय साड्या काय जणू काय भेटल्या इतके काय नाटक करायचे? एक तर शंभर रुपये साड्या आणता वरून, आणि तुला कळायला पाहिजे किती बोलावा. काय करायचं असतं एवढं बोलून?
अहो बघा लोकांचे नवरे कसे ठेवतात, तुम्ही शंभर रुपयाच्या साड्याचं सांगतात आणि सांगते कौतुक आणि ते पण.
लोकाचे लोकाचे नवरे स्वतःच्या हाताने खायची वेळ आणता तुम्ही.
मी काय म्हणतो, तुमचा काल तुम्ही करा, मी जाऊ घरी माझ्या. राहू दे तो मग इथं इथं.
सांगा की अहो समजून तुम्ही.
तुला नीट राहत तुला नीट राहता येईल का मग?
मी नीटच राहते.
आता
ही ही फोन बंद झाले पाहिजे आधी. ही तुमच्या घरचे सांभाळून घ्या.
फोन फोन एकच फोन करायचा, ते ते बी त्यांना करायचा, चांगला आहे का, आणि त्याच्यानंतर फोन नाही आला पाहिजे तो इकडं महिना महिना. जमन का तरच तिथं, नाही तर मग का तिकडं काशी घरकुड करायचं तिकडं. जमन का?
ठीक आहे.
आणि निघा आल्या वाट्याने.
अहो बसू द्या तर चहा.
काय बसायची आता काय गिरवायचं कुठलं राहिले काय काय उपाशी ना ती.
अहो आले लेकरू तर चहा पाणी जेवण बिवण. अगं जेवण बिवण, अहो जावई बापू थांबा जरा.
अहो काय नको आम्हाला, माझ्या कामं सोडून
याच्या याच्या याच्यानंतर
अहो थांबा,
आलोय मी.
याच्या
चालले ती लगेच.
हम्म.
अहो लगेच चालले ती, त्यांना चहा पाणी जेवण काय न गवय.
याच्यानंतर एकही फोन येणार नाही.
नाही जेवते ना पुढल्या वारीने आलो, जाऊ द्या.
हा जाऊ दे, निघा आल्या वाट्याने निघा.
अहो अहो
परत फोन नाही करा, तुम्हाला दोघांना सांगतोय बरं का तुम्ही.
अहो जावई बापू काळजी पोटी करतो फोन आम्ही.
हा मी आहे ना, मला फोन करीता ना, मी सांगेन काय बरं आहे का नाही.
आमची काळजी करा, आम्ही वाळून गेलोय.
येतो मी, चलून तुमचं.
कुठं वाळून गेले काय माहिती.
मला तर अशक्तपणा आलाय डॉक्टर म्हणत होती.
गुडघ्यावर बसायची वेळ आली, बसा खाली.
हा नाही चला तुम्हाला फोन करायचा, चला चल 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 चला चल.
अयो.